Sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. W W W dot Sankalp news dot co dot in.
मित्रांनो नमस्कार, मी UmeshSanas. आपण पाहताय sankalp news Marathi. Abki bar kaun आमदार या विधानसभा निवडणुकीच्या रणसंग्रामावर sankalp news Marathi यांनी एक सिरियल चालवली. विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल आज जाहीर झालेला आहे. वाई, खंडाळा आणि महाबळेश्वर या विधानसभा मतदारसंघात यावेळी कोण आमदार म्हणून निवडून येईल या संदर्भात गेली तीन आठवडे sankalp news Marathi यांनी एक व्यापक व्यासपीठ सर्व पक्षांच्या उमेदवारांना आणि कार्यकर्त्यांना उपलब्ध करून दिलं. लोकशाही निकोप करण्याकरता आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाचा आवाज सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याकरता संकल्प न्यूज मराठीचे संपादक श्री अशोक इथापे यांच्या कल्पक मार्गदर्शनाखाली ही योजना राबवली गेली. विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, नेते यांनी या उपक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवला. कोणी मुलाखतींद्वारे तर कोणी प्रत्यक्ष प्रतिक्रिया देऊन आपला सहभाग त्यांनी या निमित्तानं या सिरियलमध्ये दिला. वाई, खंडाळा आणि महाबळेश्वर हा मतदारसंघ Maharashtra तल्या दोनशे सत्याऐंशी मतदारसंघानंतरचा एक वेगळा मतदारसंघ होता. तीन तालुक्यांचा मतदारसंघ, लांबीनं सर्वाधिक लांबीचा मतदारसंघ, असं एक वेगळं वैशिष्ट्य असणारा हा मतदारसंघ होता. या मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसाचा आवाज पुन्हा सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम अशोक इथापे आणि त्यांच्या टीमनं अत्यंत यशस्वीपणानं केलं. त्याबद्दल संकल्प न्यूजचे संपादक आणि त्यांचे सगळे सहकारी यांना मनपूर्वक धन्यवाद आपल्या सर्व मतदारांतर्फे देणं हे क्रमप्राप्त आहे. राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Chandra Pawar या पक्षाचे उमेदवारासाठी इच्छुक असलेले श्री अनिल जगताप यांची मुलाखत या चॅनलद्वारे सर्वात सुरुवातीला प्रसिद्ध झाली आणि त्यांची भूमिका जी आहे ती मांडण्याची संधी त्यांना दिली गेली. या मुलाखतीची सर्वत्र चर्चा झाली. विठ्ठल माने या मुला मुलाखतकारांनी ही मुलाखत अतिशय चांगली घेतली. त्यानंतर sankalp news Marathi यांच्यातर्फे जी गाजलेली मुलाखत झाली ती प्राध्यापक दिलीप जगताप यांची मुलाखत झाली. ती मुलाखत अशोक येवले यांनी घेतली आणि या मुलाखतीच्या माध्यमातून Mahavikas Aghadi ची राज्यातली भूमिका, या मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Sharad Chandra Pawar या पक्षाच्या उमेदवाराची भूमिका ही मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं गेलं.
अन्य कार्यकर्त्यांच्या मुलाखती याही दरम्यानच्या काळामध्ये या चॅनलद्वारे लोकांसमोर आणल्या गेल्या. आणि सर्वात शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार यांचे स्टार प्रचारक नितीन काका पाटील यांची मुलाखत विठ्ठल माने यांनी घेतली आणि ही मुलाखत लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम sankalp news Marathi यांच्यामार्फत केलं गेलं. सर्वच राजकीय पक्षाच्या उमेदवारांना, सर्वच राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना व्यापक व्यासपीठ मिळवून देण्याचं काम या निमित्तानं संकल्प न्यूजद्वारे केलं गेलं. लोकशाहीच्या प्रचारासाठी, लोकशाही अधिक बळकट व्हावी यासाठी विविध विचाराच्या, विविध पक्षांच्या प्रतिनिधींना एकत्र आणायचं, त्यांना त्यांची भूमिका मांडायला सांगायचं आणि ती भूमिका सामान्य माणसांपर्यंत पोचवायचं, असं अत्यंत कठीण काम संयमीपणानं आणि संयतपणानं sankalp news Marathi यांच्यामार्फत केलं गेलं. हे काम करणाऱ्या सर्व टीमचं मनपूर्वक अभिनंदन. wai-Khandala-Mahabaleshwar विधानसभेच्या निवडणुकीचा निर निकाल जाहीर झालेला आहे आणि विद्यमान आमदार श्री MakarandPatil हे एक लाख एक्केचाळीस हजार मतं मिळवून सुमारे एकसष्ट हजार मतांच्या मताधिक्यानं या मतदारसंघात निवडून आलेले आहेत. या मतदारसंघाचे परमनंट आमदार MakarandAbach पाटील यांचं मनपूर्वक अभिनंदन संकल्प न्यूज या चॅनलतर्फे आणि त्या चॅनलच्या सगळ्या टीमतर्फे. निवडणूक जाहीर झाली की प्रचाराची रणधुमाळी जी आहे ती सुरू होते. या निवडणुकीच्या निमित्तानं Mahavikas Aghadi ची भूमिका सांगणारी प्राध्यापक दिलीप जगताप यांची मुलाखत आणि त्या मुलाखतीमधून Sharad Pawar यांचा विचार आणि Sharad Pawar यांची भूमिका ही दिलीप जगतापांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडलेली होती. या मुलाखतीतून या मतदारसंघातल्या निवडणुकीचं वातावरण तयार झालं, लोकांमध्ये चर्चा झाली. Mahavikas आघाडीची भूमिका, शरद पवारांची भूमिका ही लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी संकल्प न्यूजनं एक खारीचा वाटा उचलला. सर्वात महत्त्वाची मुलाखत या चॅनलतर्फे प्रसिद्ध केली गेली ती खासदार नितीन काका पाटील यांची मुलाखत. Ajit Pawar यांनी त्यांच्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली होती. त्या यादीतल्या पहिल्या दहा स्टार प्रचारकांमध्ये नितीन काका पाटील यांचं नाव होतं. नितीन पाटील यांनी अनेक आक्षेपांना अतिशय समर्थपणानं उत्तरं दिली. त्यांच्या कुटुंबावर होणाऱ्या घराणेशाहीच्या आरोपाबद्दल त्यांनी अत्यंत समर्पकपणानं काही गोष्टी सांगितल्या.
मला आणि माझ्या कुटुंबियांना मिळालेली पदं ही जबाबदारीची पदं होती, ही पदं लाभार्थी म्हणून आम्ही घेतलेली नव्हती, हे नितीन पाटलांनी या मुलाखतीत सांगितलं आणि ही मुलाखत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम संकल्प न्यूजनं केलं. ही मुलाखत ज्या ज्या लोकांपर्यंत पोहोचली त्या त्या लोकांना नितीन पाटील आणि MakarandPatil यांची भूमिका निश्चितपणानं पटली. विधानसभेच्या निवडणुकीतल्या निकालानं हीच गोष्ट दाखवून दिलेली आहे की मतदारांनी नितीन पाटलांच्या मुलाखतीमध्ये मांडलेली त्यांची भूमिका जी आहे ती स्वीकारलेली आहे. संकल्प न्यूजनं या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा यांची भूमिका लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी देखील विशेष प्रयत्न केले आणि चांगल्या पद्धतीनं योगदान दिलं. कोणाची भूमिका लोकांपर्यंत पोहोचवणं, एखादा पक्ष लोकांपर्यंत पोहोचवणं, एखादा व्यक्ती लोकांपर्यंत पोहोचवणं हे sankalp news Marathi यांचा उद्देश कधीच नव्हता. वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या भूमिका मांडण्याकरता एक व्यासपीठ उपलब्ध करून देणं आणि हे व्यासपीठ लोकांपर्यंत नेऊन सोडणं ही संकल्प न्यूज मराठीची सगळ्यात महत्त्वाची भूमिका होती. ती भूमिका संकल्प न्यूजनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडली. म्हणजे मेन स्ट्रीमचा इलेक्ट्रॉनिक मीडिया हा एखाद्या मतदारसंघाला तेवढा वेळ देऊ शकत नाही किंवा तेवढा वेळ देणं त्यांना शक्य नाही. प्रिंट मीडियाच्या स्वतःच्या अशा काही मर्यादा आहेत. अशा वेळी संकल्प न्यूज मराठीनं एका मतदारसंघाची जबाबदारी समर्थपणानं पेलली आणि त्या मतदारसंघातल्या मतदारांना विचार करायला भाग पाडलं, निर्णय घ्यायला भाग पाडलं आणि एका निर्णयापर्यंत येऊन जे आहे ते मतदान करण्यापर्यंत या मतदारसंघातल्या मतदारांना नेण्याचं काम sankalp news Marathi या चॅनलनं चांगल्या पद्धतीनं केलं. अपेक्षा संकल्प न्यूज मराठीचे संपादक अशोक इथापे यांच्याकडून एवढीच आहे की पुढच्या निवडणुकीच्या पर्यंत Maharashtra तले दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ कव्हर करण्याची आणि सगळ्या मतदारसंघांना अशा पद्धतीनं न्याय देण्याची जबाबदारी जी आहे ते संकल्प न्यूजनं स्वीकारावे, ते ते स्वीकारतील यासाठी त्यांनाही मनपूर्वक शुभेच्छा. या निवडणुकीमध्ये पराभूत झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Chandra Pawar पक्षाच्या उमेदवार अरुणादेवी पिसाळ यांना एकोणऐंशी हजारापेक्षा अधिक मतं मिळालेली आहेत. तब्बल एकोणऐंशी हजार मतं मिळणं हा छोटा आकडा नाही. अरुणादेवी पिसाळ यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. अरुणादेवी पिसाळ यांना जर सहा महिने किंवा एक वर्ष एवढा कालावधी या मतदारसंघामध्ये अगोदर काम करण्याची संधी मिळाली असती तर त्यांनी काही वेगळं चित्र या मतदारसंघामध्ये उभं केलं असतं असं वाटावं, असं आश्वासक काम जे आहे ते या विधानसभेला त्यांच्याकडून दाखवलं गेलेलं आहे.
इतर उमेदवारांनी मिळवलेली मतं हे देखील लक्षणीय आहे. या मतदारसंघामध्ये ज्यांना लोकप्रतिनिधी बनण्याची इच्छा आहे आणि ज्यांना आमदार व्हावं असं वाटतं त्या सगळ्या युवकांना sankalp news Marathi मनपूर्वक शुभेच्छा. ज्यांनाही या मतदारसंघाचं नेतृत्व करावं असं वाटतं त्या सगळ्यांना एकच सांगणं आहे की बाबांनो, या मतदारसंघामध्ये ज्याला आमदार म्हणून निवडून यायचं आहे त्या प्रत्येकाचं काम हे परमनंट आमदार असलेल्या सध्याच्या मकरंद पाटलांनी अवघड केलेलं आहे. मकरंद पाटलांचं सदैव लोकांमध्ये राहणं, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं, लोकांच्या अडचणीला सगळ्यात पुढं येऊन फ्रंटवर लढणं आणि लोकजीवनाशी समरस होताना विकासाची कामं जी आहेत ती करणं, या सगळ्या गोष्टींना लोकप्रतिनिधीबद्दलच्या सर्वसामान्य माणसाच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. मकरंद पाटलांच्या गेल्या वीस वर्षातल्या कामामुळं आणि कर्तृत्वामुळं लोकांच्या लोकप्रतिनिधींबद्दलच्या अपेक्षा कमालीच्या वाढलेल्या आहेत. ज्याला लोकप्रतिनिधी म्हणून या मतदारसंघामध्ये निवडून यायचं आहे त्याला मकरंद पाटलांपेक्षा अधिक चांगलं काम करावं लागेल, त्याला मकरंद पाटलांपेक्षा अधिक चांगला परफॉर्मन्स द्यावा लागेल, त्यांच्यापेक्षा अधिक वेळ लोकांमध्ये राहावं लागेल, लोकजीवनाशी समरस व्हावं लागेल, लोकांचे प्रश्न आणि लोकांच्या समस्या घेऊन रस्त्यापासून ते विधानभवनापर्यंत जावं लागेल. हे काम करणं हे खूप अवघड आहे, पण ज्यांना ह्या कामामध्ये उतरायचं आहे अशा भविष्यामध्ये या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची इच्छा असणाऱ्या सर्व युवकांना आणि सर्व भावी प्रतिनिधींना sankalp news Marathi तर्फे मनपूर्वक शुभेच्छा. MakarandPatil हे या निवडणुकीमध्ये लक्षणीय मतं घेऊन निवडून आलेले आहेत. MakarandPatil हा यांचा हा चौथा विजय आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये मकरंद पाटलांना जे मताधिक्य होतं त्यापेक्षा दोन हजार चौदाला त्यांचं मताधिक्य वाढलेलं आहे, दोन हजार एकोणीसला त्यांचं मताधिक्य वाढलेलं आहे आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्येही त्यांचं मताधिक्य वाढलेलं आहे. प्रत्येक निवडणुकीला सामोरं जात असताना वेगवेगळ्या समस्या समोर असताना MakarandPatil यांचं मताधिक्य वाढत असेल तर त्याचं रहस्य काय आहे हेही समजावून घेतलं पाहिजे. मकरंद पाटलांना निवडणुकीच्या तोंडावर लोकांमध्ये मिसळायला जायचं आणि गावागावामध्ये मिटिंग घ्यायचा असा प्रकार करावा लागत नाही, कारण सातत्यानं लोकांमध्ये राहणारा, सातत्यानं लोकांमध्ये मिसळणारा, लोकांच्या सुखदुःखामध्ये त्यांच्या कुटुंबियांसोबत असणारा लोकप्रतिनिधी ही मकरंद पाटलांची खरी ओळख आहे. गेल्या वीस वर्षाच्या आपल्या राजकीय प्रवासामध्ये मकरंद पाटलांनी सत्तेचा वापर हा सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी केलेला आहे. एखादा निर्णय घ्यायचा असतानाही ते कार्यकर्त्यांना विचारल्याशिवाय महत्त्वाचा निर्णय घेत नाही. किसनवीर सहकारी साखर कारखाना आणि खंडाळा सहकारी साखर कारखाना या दोन साखर कारखान्यांच्या ऐंशी हजार सभासदांना विश्वासात घेऊन हे दोन साखर कारखाने सुरू करण्यामध्ये मकरंद पाटलांनी मिळवलेलं यश हे त्यांच्या यशाचं, विधानसभेतल्या निवडणुकीतल्या यशाचं एक प्रमुख कारण आहे असं म्हटलं तरी चालेल. या मतदारसंघातल्या अनेक शेतकऱ्यांचं जीवनमान हे या दोन कारखान्यांवर अवलंबून आहे. हे दोन कारखाने सुरू राहिले, अनेक कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या टिकल्या, अनेक सभासदांना त्यांचा ऊस कारखान्याकडे घालायला एक हक्काचं साधन भेटलं आणि मागची राहिलेली ऊसाची थकबाकी हे देखील भागवण्यात MakarandPatil यशस्वी ठरले. या सगळ्या गोष्टींमुळं मकरंद पाटलांचं मताधिक्य यावेळी वाढलेलं आहे. या मतदारसंघामध्ये कोरोना काळामध्ये मकरंद पाटलांनी केलेलं काम हे लक्षणीय आहे. म्हणजे कोरोना काळामध्ये लॉकडाऊन सुरू झाल्यानंतर पहिले चार पाच दिवस कसे तरी MakarandPatil घरात थांबले, पण त्यानंतर घराबाहेर पडून वाईमध्ये शेंदूर जणला, पाचगणीमध्ये कोरोना सेंटर सुरू करणं आणि लोकांच्या मदतीला अडचणीला सदैव धावणं हे काम मकरंद पाटलांनी केलेलं आहे. निवडणुकीमध्ये मतदान करत असताना मतदार या गोष्टी विसरलेले नाहीत हे मतदानाच्या त्यांच्या एक लाख चाळीस हजारापेक्षा अधिक असलेल्या मतांवरून दिसून येत आहे. वाई तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये एकवीस बावीसला अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमुळे ओढे वाहून गेले, रस्ते वाहून गेले, जमिनी खचल्या, लोकांची घरं जी आहेत ती ढासळली. अशा वेळी रात्री दोन वाजता तहसीलदार, प्रांत, जेसीबी, पोकलँड आणि सर्व शासकीय यंत्रणा घेऊन स्वतःच्या जीवावर उदार होऊन MakarandPatil हे वाई तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये फ्रंटला लढायला होते. फ्रंटला लढणारा योद्धा ही मकरंद पाटलांची खऱ्या अर्थानं वेगळी ओळख आहे. महाबळेश्वर तालुक्यामधल्या अतिवृष्टीमध्ये ते तीस चाळीस वर्ष तयार केलेलं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर जे ते ढासळलेलं होतं. कुठलं इन्फ्रास्ट्रक्चर महाबळेश्वर तालुक्यात राहिलेलं नव्हतं. तिथंही MakarandPatil हे फ्रंटला उभे राहून लढले. गेल्या दोन वर्षाचा स्पॅन त्यांना मिळाल्यानंतर महाबळेश्वर तालुक्यातले रस्ते, पूल याचं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते त्यांनी उभं केलेलं आहे. संकट काळामध्ये लोकांच्या मदतीला उभा राहिलेला लोकनेता ही प्रतिमा मकरंद पाटलांनी स्वतःच्या कामातून तयार केलेली आहे. त्यासाठी मकरंद पाटलांनी जाहिराती केल्या नाहीत, त्यासाठी मकरंद पाटलांनी कोणत्या एजन्सी नेमल्या नाहीत, त्यासाठी मकरंद पाटलांनी स्वतःचे व्हिडिओ कुठं प्रसिद्ध केलेले नाहीत. बघणारे लोक ज्यांना मदत केली ती सामान्य माणसं हे मकरंद पाटलांचे ब्रँड अँबॅसेडर झाले आणि असा लोकप्रतिनिधी असला पाहिजे हे या लोकांनी सातत्यानं सर्वांसमोर सांगितलं. संकट काळामध्ये मकरंद पाटलांची सर्वसामान्यांना मदत करण्यासाठी पळण्याची वृत्ती आणि त्यासाठी त्यांनी घेतलेली मेहनत याचा फायदा त्यांना या निवडणुकीमध्ये झाला.
सर्वात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट की विकासाशी असलेलं आपलं नातं हे मकरंद पाटलांनी कधी सोडलं नाही. वाई शहरातल्या अनेक प्रशासकीय इमारती, पूल, रस्ते याची कामं आणणं आणि ती कामं मार्गी लावणं, नुसती मार्गी लावणं नाही तर ती पूर्णत्वास नेणं हा प्रकार पाच वर्षाच्या शेवटच्या मकरंद पाटलांच्या विधानसभा सदस्यत्वाच्या कालखंडात जो आहे तो अधिक प्रकर्षानं दिसला. तत्पूर्वीही त्यांनी अनेक विकास कामं जी आहेत ती या मतदारसंघामध्ये खेचून आणलेली होती. विकास कामं खेचून आणायची, त्याच्यासाठीचा निधी मिळवायचा आणि आपल्या मतदारसंघामध्ये एक चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर द्यायचं, यासाठीचा त्यांनी केलेला प्रयत्न हा यशस्वी झालेला आहे. हे त्यांच्या निवडणुकीतल्या यशावरून आपल्याला दिसून येते. मकरंद पाटलांचं सगळ्यात मोठं यशाचं रहस्य कुठलं असेल तर त्यांच्या भोवती असलेले त्यांच्या कार्यकर्त्यांचं जाळं आहे. MakarandPatil जिथं जातील तिथं त्यांच्या भोवती कार्यकर्ते होते. MakarandPatil हे कार्यकर्त्यांबरोबर वावरत असताना, एखाद्या गावात जात असताना, निवडणुकीसाठी जाऊ देत नाहीतर एक निवडणुकीच्या पूर्वीच्या कालखंडामध्ये कोणत्या भागाला भेटी द्यायला जाऊ देत, मकरंद पाटलांबरोबर तुम्हाला गाड्यांचा ताफा कधी दिसलेला आढळणार नाही. MakarandPatil हे कार्यकर्त्यांच्या टोळ्या घेऊन कधी फिरत नाहीत. एकट्यानं त्या त्या ठिकाणी जायचं आणि तिथल्या तिथल्या लोकांना मदत करायची, तिथल्या वातावरणात तिथल्या माणसांमध्ये रममाण व्हायचं, त्यांच्या जीवनाचा भाग व्हायचं, हे काम MakarandPatil यशस्वीपणानं करू शकले हेच या निकालावरून दिसून येतं. एक लाख एक्केचाळीस हजाराचं एक्केचाळीस हजार मतं मिळवणं ही गोष्ट छोटी गोष्ट नाही. MakarandPatil यांचं भविष्य उज्ज्वल आहे. MakarandPatil यांना राजकारणामध्ये अधिक चांगल्या संधी ज्या आहेत त्या नक्की उपलब्ध आहेत. Ajit Pawar आणि MakarandPatil यांचे असणारे स्नेहाचे संबंध हे मकरंद पाटलांना राज्याच्या राजकारणामध्ये भविष्यात मोठ्या जबाबदाऱ्या नक्की देणार आहे याची खात्री आणि याचा विश्वास जसा मकरंद पाटलांच्या कार्यकर्त्यांना आहे तसाच तो या जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या सर्वसामान्य माणसालाही आहे. सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असताना कमालीचा साधेपणा, सर्वसामान्य माणसांमध्ये मिसळण्याची वृत्ती आणि सामान्य माणसाच्या दुःखाशी, त्याच्या समस्यांशी लढण्याची तयारी या सगळ्या गोष्टीमुळं MakarandPatil हे एक लोकप्रिय लोकप्रतिनिधी म्हणून लोकांसमोर चौथ्या वेळी आलेले आहेत. ही चौथी विधानसभेची मकरंद पाटलांची टर्म आहे. या टर्ममध्ये त्यांना मंत्रिपद मिळेल अशी लोकांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे. तिसऱ्या वेळी विधानसभेच्या तिसऱ्या टर्ममध्ये मकरंद पाटलांना मंत्री होण्याची संधी उपलब्ध होती, परंतु किसनवीर सहकारी साखर कारखाना हा कारखाना सुरू करणं आणि खंडाळा सहकारी साखर कारखाना हाही कारखाना सुरू करणं यासाठी मंत्रिपदाची ऑफर बाजूला ठेवून त्यांनी कारखान्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे. कारखाना सुरळीत पार पडलेला आहे आणि अशा एका कर्तृत्ववान लोकप्रतिनिधीचा वापर जो आहे तो आत्तापर्यंत या मतदारसंघाला झाला, आत्तापर्यंत सातारा जिल्ह्याला झाला, तो सगळ्या राज्याला झाला पाहिजे आणि राज्याच्या प्रगतीसाठी मकरंद पाटलांचा हातभार लागला पाहिजे ही भावना त्यांच्या पक्षाच्या शीर्ष नेतृत्वाच्या मनामध्ये आहे. मकरंद पाटलांना त्यांच्या या यशाबद्दल संकल्प न्यूज मराठीतर्फे मनपूर्वक शुभेच्छा, या मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांतर्फे मनपूर्वक शुभेच्छा. MakarandPatil हे नेहमीप्रमाणे केवळ त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार म्हणून काम करणार नाहीत, तर या मतदारसंघातल्या सर्व मतदारांचे लोकप्रतिनिधी म्हणून काम करतील याची खात्री आणि विश्वास आहे. भविष्यामध्ये त्यांना अधिक जबाबदारीचं पद मिळावं अशी संकल्प न्यूजतर्फे मनपूर्वक शुभेच्छा. संकल्प न्यूजनं हा जो अभिनव उपक्रम इथं राबवला आणि या विधानसभाच्या निवडणुकीच्या निमित्तानं मतदारांमध्ये जागृती करून सर्व पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना आणि विचारांना व्यासपीठ निर्माण करून देण्यासाठी जे प्रयत्न केले त्या प्रयत्नाला या मतदारसंघातल्या नागरिकांची, मतदारांची मोठी साथ लाभली. तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि इथं थांबतो. जय भवानी, जय शिवाजी.